हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल तर ह्या कोण आहेत? तर ह्या आहेत आमच्या बाजूला, म्हणजे माझ्या बाजूला ज्या आहेत त्या स्मिता कासार मॅडम आहेत. त्या ज्या आहेत की ज्यांच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला आईबाबा होण्याचं भाग्य लाभलं. तर आहे ना तिथे गेले कारण की माझ्या पोटाला गाठ आली होती आणि गाठ आलेले असल्यामुळे त्यांनी सोनोग्राफी वगैरे करायला लावली आणि रिपोर्टनुसार त्यांचं म्हणणं आहे की ती गाठ काढली पाहिजे आणि जेव्हा काढायची तेव्हा आमच्याकडे या किंवा दुसरीकडे या, पण काढा. आणि मलाही तिचा खूप त्रास होतो. जसं आपल्याला कराटं कुठेतरी आलं वर कसा त्रास होतो तसंच ते पोटातल्या गाठीचा अगदीच ही सिझरची जागा आहे, त्या सिझरच्या टाक्यांची गाठ बनली असं त्यांचं म्हणणं आहे. सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये तर तसं दाखवते. त्यानंतर आहे ना आमची चेकअप वगैरे करणं झालं आणि आम्ही निघालो पोवई नाक्यावरती. आम्हाला आहे ना शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं. तर आहे ना तिथे जरा मला वाटलं की ट्रॅफिकही जाम होतं आणि गर्दीही खूप होती. मग म्हटलं नको जायला, लांबूनच व्हिडिओ केला, लांबूनच नमस्कार केला आणि खरंच खूप छान सजवलं होतं शिवजयंतीच्या दिवशी, म्हणजे आदल्या दिवशी तर खूप तिथे गर्दी होती, पण आम्हाला येणं जमलं नाही म्हणून दुसऱ्या दिवशी म्हटलं चेकअप पण आहे आणि तिथेही जाऊयात म्हणून गेलो. तर राजधानी सातारालाही भेट दिली आणि तिथून मग आम्ही सीधा फोटो स्टुडिओमध्ये आलो, कारण की गोलूचं फोटो सेक्शन फोटो क करायचं होतं.
एवढ्या नको उड्या मारू वेदिका.
तर आहे ना मग त्याचं करायसाठी गेलो, पण त्यांनी काही पोसच दिले नाही. तर रडत होता, खूप रडत होता, कारण की तिथे स्टुडिओमध्ये जी मुलं होती, फोटोग्राफर होता, त्या सगळ्यांना बघून तो असा रडत होता.
आलातच की.
आणि मग काय वेदिकाचे ज्याचं मनी ना ध्यानी त्याचंच फोटोशूट झालं. म्हणजे वेदिकाचं तिचंही करायचं होतंच, पण याचं जास्त कौतुकास्पद होतं, कारण की याचं जे जावळाची केस आहेत त्याच्यामुळे त्याचं फोटो सेक्शन करायचं असं आमचं ठरलेलं होतं. तर तिचं आहे ना जशी गेलती अंगावरच्या ड्रेससहित, तर आहे ना त्याच्यावरतीच तिने एक दोन फोटोवर पोज दिल्या आणि पप्पाही बोलले काढूयात. त्यानंतर तिला हा लेहंगा घातला आणि ती खूप छान छान पोज देत होती आणि तिला ही हौस होती तेवढीच. ती जसं सांगल ते फोटोग्राफरवाले तर ती सेम तसंच करत होती आणि तिलाही भारी वाटत होतं. मग आहे ना असं फोटो झालं शूट. तर आहे ना वेदिका आणि गोलू यांच्या दोघांचंही एक करायचं होतं.
तसंच उभा राहा.
त्याचा तर आहे ना बड्डेचा जो ड्रेस होता तो एक, आणि आणखीन आपली घरातील जे असतील तर तसा त्याचा फोटोशूट घ्यायचा होता. तर त्यांना विचारलं होतं शिवबांचं वगैरे काही आहे का तुमच्याकडे, तर ते बोलले तसं आमच्याकडे ड्रेस वगैरे पोशाख तसा काही नाही आहे, जे काही असेल ते तुमचं. पण स्टुडिओ मात्र छान होता आणि भारी वाटलं. आता एका फोटी फोटोचा पैसे त्यांनी किती घेतले तेही सांगते. एका फोटोचे दोनशे रुपये असे सहा फोटोज केलेत आणि आता एवढ्यांचं सगळं मिळून आता बघूयात काय काय होते. पैसे दिले ॲडव्हान्समध्ये, कारण की ते बोलले ॲडव्हान्सच आम्ही घेतो, असं काहीसं झालेलं. आणि बघा किती छान छान पोज देते, जसं सांगल तसंच ती ऐकत होती. आणि ना मध्येच काय वाटलं माहिती, अचानक तोंडाकडे बघायला लागली आणि ड्रेसच काढायचा म्हणून रडायला लागली. त्यानंतर ती शांत बसली लागली, पाय वगैरे वाजवायला, असं झालं. आणि मेकअपचं सामान असं काही आणलं नव्हतं जास्तीचं. मग म्हटलं आता मी तर ड्रेसवर होते आणि मेकअप वगैरे नव्हता हॉस्पिटलमधून इकडे, मग ड्रेसवर केस वगैरे विस्कटलेले असं तसं होतं.
वेदिका, हाय कर, हाय कर.
म्हणून मी बोलले मी नाही फोटो वगैरे काढत आहे, तुम्हीच काढा. तर तरी पण त्यांनी ड्रेसवर हाय असंच एक साईड वडणी घेऊन मग हाय असंच एक फोटो केला, फॅमिली फोटो.
गोल्याला डबल चेक करताय तेव्हा गोल्याला गोल्याच्या जीवाची आईश लय व्हायली भारी.
तेवढीच एक आठवण राहते. आता मोबाईलमध्ये भरपूर सारे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, पण एक आठवण इथे राहते.
बाय तनू. आता तुम्ही.
तुम्ही म्हणाल आठवण इथे म्हणजे कुठे, तर आपण फोटो स्टुडिओमधून जे फोटोज घेतो तर तिथे आठवण राहते. आता फो मोबाईल जर का कधी आपला हरवला तर नाही ना, मग आपल्या जे फोटो आहेत ते गायब होतात मोबाईलसोबत. आणि हे तर हो नाही, मी खरंच सांगते, ज्याला कोणी हरवलाच आणि जर का सापडलाच तर प्लीज ज्याचा त्याचा कॉन्टॅक्टनुसार तुम्ही मोबाईल द्या, कारण की त्यामध्ये फक्त मोबाईलच असा पन्नास हजाराचा वीस हजाराचा कितीचाही असू शकतो, पण त्यामध्ये ज्या आठवणी आहेत त्या कितीतरी पैशात नाही मोजता येणार अशा आठवणी असतात. तर बघा मी फोट मोबाईलमध्ये काढलेले हे काही फोटोज आहेत आणि कसे वाढले ते सांगा. खूप रडत होता हा, अजिबात पोचच देत नव्हता. त्यानंतर आहे ना रात्र झाली, घरी आलो, निकिताने जेवण वगैरे बनवलं होतं. दुसऱ्या दिवशी उठून सकाळी शाळेत जायला निघाली आणि तनूला शाळेत जायचं होतं म्हणून तनूला तिचे काका म्हणजे वेदिकाचे पप्पा तिला शाळेतही सोडून आले. सो व्हिडिओ कसा वाटला? Take care, bye.